नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो बघा, या ठिकाणी जस्ट काही मिनिटापूर्वीच या ठिकाणी आपल्याला समाज कल्याणचे हॉलतिकीट आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ही तुम्ही इन्फॉर्मेशन वाचून घ्या. या ठिकाणी बघू शकता तुमचे पेपर हे 4 मार्चपासून चालू होणार आहेत. ओके, या ठिकाणी डे 1 शिफ्ट 1. ओके, 4 मार्च 2025ला सकाळी 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत, म्हणजेच पहिली शिफ्ट आहे ही. त्याच्यानंतर दुसरी शिफ्ट आहे 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत, तिसरी शिफ्ट 5 ते 7. ओके, अशा एका दिवसामध्ये 3 शिफ्ट आहेत. लगेच डे 2 परत 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत. त्यामुळे फक्त तुमच्याकडे अजून एक महिन्याचा कालावधी आहे. एका महिन्यामध्ये सुद्धा भरपूर आपल्याला रिव्हिजन करण्यासाठी वेळ भेटतो. बघा या ठिकाणी सर्वच्या सर्व तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा दिलेलं आहे, उमेदवार 25/2 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने या वेबसाईटवरून डाउनलोड किंवा करू शकतात. ठीक आहे, बघा ही सगळी इन्फॉर्मेशन वाचा. या ठिकाणी तुम्हाला मराठीसाठी 6 क्वेश्चन, ओके, असे ग्रुप वाईज दिलेले आहेत. ठीक आहे, अजून खाली तुम्ही बघू शकता. चला, जर ही तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल बघा, MASTER of Maths या टेलिग्राम चॅनलला मी लगेच टाकून देतोय. Thank you.